Brought to you by Chitale Bandhu.
नमस्कार, मी ओमकार. मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपण पुण्यातल्या तांबडी जोगेश्वरी म्हणजेच पुण्यातल्या मानाच्या दुसऱ्या गणपतीच्या आत्ता इथे आहे मी. हे प्रांगण मस्त, हा सगळा देखावा केलेला संपूर्ण दिसतोय मंदिराचा आणि ही श्रींची मूर्ती तुम्हाला दिसत असेल. दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने सगळं सजवलं जातं, सजावट केली जाते, पालखी असते. पालखीच्या लोक आता इथे लोक येत आहेत, तिथे पालखीच्या हळूहळू पाया पडतायत. आणि महत्त्वाचं म्हणजे पुण्याची ग्रामदैवत म्हणून मान असलेले ही सगळी मूर्ती, मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी मंडळ आहे. जसे 5 गणपती मानाचे आहेत त्यातला हा दुसरा अत्यंत महत्त्वाचा गणपती. मंडळाचे सदस्य, ट्रस्टी आपल्या सगळ्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण नक्की इतिहास काय, इथला माहिती काय सगळी जाणून घेऊ. मानाचा दुसरा गणपती म्हणून सगळ्यांना माहिती आहे, पण नक्की इतिहास काय तांबडी जोगेश्वरीचा?
जेव्हा हा सार्वजनिक गणेशोत्सव चालू झाला तेव्हा ही ग्रामदेवता पुण्याची आहे, जी तांबडी जोगेश्वरी माता, त्याच्यामुळे हा आम्हाला मानाचा दुसरा गणपती म्हणून हा सन्मान मिळाला. जेव्हा ही जी स्पेसिफिकली ज्या मूर्तीची तुम्ही बघितली माहिती, हा तुम्हाला एक युनिक चेहरा दिसेल. पूर्वीच्या पारंपरिक खेळ गंजिफा नावाचा खेळ होता, त्या खेळामध्ये ही प्रतिमा आहे, त्या प्रतिमेचं हे गणपतीचा जो चेहरा आहे त्या प्रतिमेप्रमाणे तयार केलेला आहे. हा त्याचा मेन जुना म्हणजे मूर्तीचा वगैरे असा इतिहास आहे. आणि त्याच्यानंतर ही जी आपली मिरवणूक आहे ही दरवर्षी या पालखीतून निघते. ही चांदीची पालखी आहे, सर्व कार्यकर्ते आपले ही पालखी वाहतात. त्याच्यानंतर ही जी मूर्ती आहे दरवर्षी दर 2 दिवसांनी या मूर्तीचा नवीन वस्त्रालंकार केले जातात. जसे आज तुम्ही पाहू शकता, आज बालाजी या थीमवरती मूर्ती साऊथ इंडियन थीम केलेली आहे. तशाच प्रकारे दरवेळी पगडी असते, कधी कधी फेटा असो, कधी कधी वेगवेगळे असे वस्त्रालंकार केलेले जातात. दरवर्षी ही मूर्ती विसर्जित होते आणि आपण पुन्हा ती मूर्ती बनवली जाते. शाडूच्या मातीने पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने ती बनवली जाते. त्याच्यानंतर आमची श्रींची मिरवणूक ही पालखीतून निघते, त्याच्याबरोबर सगळे पारंपरिक वाद्य असतात, जसे की ढोल ताशा पथक असेल, बँड असेल, त्याच्यानंतर नगारखाना असो, अशा वेगवेगळ्या पद्धतीने ही गणपतीचा उत्सव आपण साजरा करतो. आणि यावर्षी जर थीम बघाल तर हा काल्पनिक महाल केलेला आहे, स्वानंद निवास. स्वानंद निवास म्हणजे गणपतीचे घर, अशा ह्या पद्धतीवर तो महाल आपण केलेला आहे.
साधारण दरवर्षी अशी थीम कोणती करायची काय हे मंडळाच्या बैठकीमध्ये वगैरे ठरतं?
हां, दरवर्षी ही वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्रेंडिंग ज्या काही टॉपिक्स असेल किंवा काही नवीन नवीन जे येतात त्याप्रमाणे आपण ती आयडियाजनुसार थीम दरवर्षी बदलला जातो.
ज्या प्रांगणात मी आता उभा आहे ना, हा सुंदर स्वानंद महाल असा साकारलेला आहे. म्हणजे गणेशाचं घर ज्याला आपण असं म्हणू की श्रींचं घर आणि तो असा स्वानंद महाल इतका सुंदर तो साकारलेला आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला ह्या सगळ्या संपूर्ण ह्या महालाची प्रतिकृती दिसत असेल आणि रात्रीच्या वेळी संपूर्ण लाइटिंग या ठिकाणी केलं जातं. आता दिवस असल्यामुळे काही प्रमाणात लाइटिंग त्यांनी बंद केलेले आहेत महालातले, पण मानाच्या दुसऱ्या गणपतीची दररोज दर 2 दिवसांनी साधारण ते वेगवेगळ्या थीमचे अलंकार आणि त्याच पद्धतीने गणेशाला तसंच रूप देण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही ते असं उंच आणि मोठं मुकुट जर पाहिलं तर ते अगदी तिरुपती बालाजीचं ज्या पद्धतीने आहे तशा पद्धतीचं ते मुकुट आज धारण करण्यात आलेलं आहे त्या मूर्तीला. वस्त्रालंकार साऊथ इंडियन थीमचे आहेत, तशाच पद्धतीचं खालचं पितांबर सुद्धा तुम्हाला पांढरं दिसत असेल गणपतीचं. आणि ऑर्किडची त्या ठिकाणी ऑर्किडची सगळी ती फुलं, त्या फुलांची आरास अशी सगळी ती करण्यात आलेली आहे.
हो,
पालखी तर पारंपरिक हे सगळं आहेच आहे, पण मला समजून घ्यायचं आहे म्हणजे तांबडी जोगेश्वरी ही ग्रामदैवत आहे, मग गणेशोत्सवाला नक्की सुरुवात कशी झाली?
गणेशोत्सव आम्हाला जेव्हा हा गणेशोत्सव सार्वजनिक स्वातंत्र्य काळात लोकांना एकत्र येण्यासाठीच्या उद्देशाने, स्वातंत्र्य देशाच्या स्वातंत्र्यासाठी लोकांनी एकत्र यावं यासाठी जेव्हा लोकमान्य टिळकांनी प्रयत्न केले, तेव्हा जेव्हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला तर kasba ganpati हा पहिला मानाचा दिला, कारण का तो ग्रामदैवत आहे आणि आपली ही देवी असल्यामुळे आपल्याला दुसरा ग्रामदेवतेचा मान म्हणून आपल्याला दिला. मग पुढच्या प्रकारे सगळ्यांना अशा प्रकारे सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला. मग 1900 म्हणजे त्या काळापासून आपली गणपतीची मिरवणूक पारंपरिक पद्धतीने सुरू झाली, कारण का पूर्वीच्या काळात लोकांना एकत्र येऊन सण साजरे करून आणि लोकांनी येऊन स्वातंत्र्यासाठी काहीतरी करावं या उद्देशाने सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली. आताच्या काळात तो स्वातंत्र्याचा उत्सव नसला तरी लोक येऊन एकमेकांना भेटतात, धकाधकीच्या जीवनात त्यांना थोडा रिलॅक्स वेळ मिळतो, या हिशोबाने आपण ती परंपरा चालू ठेवतो.
पण म्हणजे गणेशोत्सव सुरू झाला, देवीचं मंदिर इथे होतं, तुम्ही म्हणताय की दरवर्षी शाडूची मूर्ती ही आणि मूर्ती दरवर्षी विसर्जित होते,
हो हो हो, दरवर्षी विसर्जित होते. आमचे पूर्वीचे जे मूर्तिकार आहेत ते 4 पिढ्यांपर्यंत त्यांनी ती मूर्ती बनवली. ते पूर्णपणे हाताने मूर्ती बनवतात, त्याला काही साचा नाहीये, काही नाहीये. आत्ताचे सध्याचे मूर्तिकार आहेत विठ्ठलगिरी, ते हे गेले काही अनेक वर्ष मूर्ती बनवत आहेत.
साचा वापरत नाही त्या मूर्तीला.
नाही, साचा नाही, त्यांच्या ते हातानेच बनवतात आणि त्यांना ते रंग वगैरे ते सगळं ते देवाची कृपा असं म्हणू शकतो आपण.
अत्यंत सुबक आणि सुंदर मूर्ती तुम्ही बघताय ही. आणि आजची जी थीम आहे साऊथ इंडियन, तिरुपती बालाजीची जे सगळे ते मुकुट आणि त्याच पद्धतीची संपूर्ण अलंकार असतील मूर्तीचे किंवा वस्त्र असतील, पितांबर, त्याच पद्धतीने मूर्तीला सगळी सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. पुण्यातले आणखी काही गणपती असतील, म्हणजे आता हा मानाचा दुसरा गणपती, जी ग्रामदेवता आहे पुण्याची, त्या देवतेच्या प्रांगणात आम्ही आता उभे आहोत. बाजूला त्याचं मंदिर आहे आणि हा सुंदरसा स्वानंद महाल याचं नाव आहे, जे गणेशाचं घर इथे साकारण्यात आलं आहे. यानंतर तिसरा मानाचा गणपती गुरुजी तालीम, तिकडे सुद्धा आपल्याला जायचं आहे. आणखी 2 ते 3 महत्त्वाचे गणपती आहेत, त्यांना सुद्धा आपल्याला भेटी गाठी द्यायची आहे. त्यांचा इतिहास काय, नक्की काय माहिती, सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार वाबळे, थेट पुण्यावरून Mumbai Tak.